महाड विन्हेरे मार्गावरती पुन्हा एकदा अपघात झाला असून काल दुपारच्या सुमारास पुणे ते अंबावडे जाणारी एसटी बस घसरून हा अपघात झालाय. या अपघातामध्ये चालक वाहकासह अकरा प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. महाड विन्हेरे मार्गावरती यंदाचा पावसाळा सुरू झाल्यापासून सुमारे पंधरा ते सोळा अपघात गेल्या दोन महिन्यात झाले असून काही दिवस अपघातांची ही मालिका खंडित झाली असताना आज पुन्हा हा अपघात एस टी बसचा झालेला आहे. या मिळालेल्या माहितीनुसार पुणे ते फौजी अंबावडे एस टी बस ही एम एच क्रमांक शून्य सात सी नव्वद त्रेचाळीस महाडकडून अंबावडेकडे जात असताना ती तांबडी गावाच्या हद्दीत आली. यावेळेस बस घसरून रस्त्यालगतच्या झाडांना जाऊन धडकली आहे. या झालेल्या अपघातामध्ये बसमधील सुमारे चालक आणि वाहकांसह अकरा प्रवासी जखमी झाल्याची माहिती महाड एस टी आगाराचे आगार व्यवस्थापक फुलपगारी यांनी दिली आहे. या सर्व जखमींना महाड ग्रामीण रुग्णालय तसंच डॉक्टर रानडे यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आल्याची माहिती फुलपगारी यांच्याकडून देण्यात आली आहे. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच शिरगावचे सरपंच सोमनाथ ओझर्डे आणि त्यांचे सहकारी हे त्वरित घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी जखमींना महाडमध्ये रुग्णालयात आणण्यासाठी तातडीची मदत केली आहे. यावेळेस महाडमधील रुग्णवाहिका, महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस आणि महाड एस टी आगाराचे आगार व्यवस्थापक फुलपगारे हे देखील घटनास्थळी दाखल झाले होते.